कि काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. जिंदगी तो हर कोई काट लेता है, लेकिन जिंदगी जियो ऐसी कि मिसाल बन जाए. और इसीलिए अपने लक्ष्य को प्राप्त करने के लिए यदि हम अपना तन, मन और धन लगा देते हैं तो सच कहता हूं दोस्तों, हमारी जन्म कुंडली के सितारे भी अपनी जगह बदल देते हैं. एवढी ताकद निश्चितपणानं आपल्या कर्तृत्वात असते. आपण एखादा विचार ठरवला आणि त्याचा जर झपाट्यानं पाठलाग केला तर निश्चितपणानं ती ताकद आपल्याला मिळू शकते. पण सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी आता संपूर्ण जगभर जर कुठली काम करते तर ती व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी. त्याच्यावर कधी कधी मेसेज येतो, हा मेसेज पुढच्या 21 लोकांना पाठवा, 21 दिवस पाठवा, 22व्या दिवशी तुमचं लग्न होणार. अरे 22व्या दिवशी व्हायचं लांब, 5-5 10-10 वर्ष झालं पोरं स्थळं बघतात, त्यांचं होत नाही. 22व्या दिवशी याचं कसं होणार? एखादा मेसेज येतो, हा मेसेज पुढचे 3 दिवस 3 लोकांना पाठवा, तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगली बातमी कानावर पडेल. जर नाही पाठवला तर 2च दिवसात तुमच्या आयुष्यात काहीतरी वाईट घडणार आहे. उगाच आपलं मन खात राहतं, बरोबर आहे का? आणि मग आपण तो मेसेज आपली इच्छा नसली तरी पुढच्याला पाठवत राहतो. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या दुनियेमध्ये आपण पोरं हल्ली स्टेटस ठेवायला लागलेत, हमारे बुरे दिन चल रहे, आने वाला कल दिखा देगा कि मैं क्या हूं, बरोबर ना? कुणाच्या गळ्यात हार, कुणाच्या दारात कार, येणाऱ्या काळात माझ्या दारासमोर उभा राहणार थार. स्टेटस ठेवतात ना. आणि स्टेटस कसं ठेवतोय माहिती आहे का? की घरात उतानं पडलेलं असतंय आणि स्टेटस ठेवते आणि 5-5 मिनिटाला बघते किती लोकांनी माझा स्टेटस बघितला, किती लोकांनी बघितला. अरे तुझ्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत तेवढीच लोक बघणार आहेत ना. म्हणजे आपण जर कष्ट करण्यासाठी बाहेरच पडत नसेल तर आपल्याला वाटतं की बाबा एखादा देव माझ्या आयुष्यात एंट्री मारेल, कुणीतरी हिरो म्हणून माझ्या आयुष्यात एंट्री मारेल आणि मग माझ्या आयुष्याचा कायापालट होईल. म्हणजे अजून सुद्धा मला वाटतं विज्ञान तंत्रज्ञानाचा काळ आहे. भारत महासत्ता 2020 साली होईल असं APJ Abdul कलामांनी स्वप्न बघितलेलं होतं आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी झपाट्यानं पाठलाग करण्याचा प्रयत्न करतोय. पण मला असं वाटतं की विज्ञान तंत्रज्ञानाचा काळ असताना सुद्धा दुर्दैवानं आपलं नशीब पाहण्यासाठी, नशीब आजमावण्यासाठी आपण कुठल्या तरी भविष्यवेत्याकडे जातो. आपल्याला माहित नसेल, विमानानं आपण ज्यावेळी कधीतरी प्रवास कराल भविष्यात त्यावेळी लक्षात येईल की विमानामध्ये सर 13 नंबरची सीट नाही, 13 नंबरची सीटच नाही. कारण का? 13 नंबर अशुभ आकडा आहे. मला सांगा, लोकसभेमध्ये खासदार किती?
543. 543 खासदारांमध्ये 420 नंबरची खुर्ची नाही. 420 नंबरची खुर्ची का ठेवली नाही? कारण एखादा जास्त गंडवत असेल, फसवत असेल तर आपण काय म्हणतो, लय 420 आहे. इंडियन पिनल कोड, भारतीय दंडविधान संहितेचं कलम सुद्धा आहे 420. कुणी फसवणूक केली तर त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होतो. मग मला सांगा, ज्यांच्याकडे आपण आशेनं बघावं ती माणसं सुद्धा जर अशा अशुभ आकड्यांना मानत असतील, स्वतःचं काहीतरी भविष्य मानत असतील, तर आपले नेमकं काय होणार? आपण नेमकी कुणाकडे आशा पकडायची, बरोबर का? म्हणजे जर अशुभ आकड्यांवर सारं काही होत असेल, अजून सुद्धा आपल्याला वाटतं ना, समय से पहले और तकदीर से ज्यादा कुछ भी नहीं मिलता. अरे समय से पहले मिळायला घड्याळ 12 तासांचा आहे, पृथ्वीवर अब्जावधी लोक आहेत, घड्याळ फक्त आपल्या एकट्यासाठी चालतंय का? आणि तकदीर से पहले कुछ नहीं मिलता म्हणायला घरातनं पहिला बाहेर तर पडलं पाहिजे ना. आपल्या मनगटाच्या ताकदीवर आणि डोक्यामध्ये शाबूत असलेल्या मेंदूच्या जीवावर आपण खरं तर एखादं कष्ट किंवा यश खेचून आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला माहित नसेल, कोल्हापूर संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराजांना त्यांचं एक भविष्य सांगायला भविष्यवेत्ता कर्नाटकातनं आणला होता. भविष्यवेत्ता कर्नाटकातनं आल्यानंतर तो म्हटला, महाराज मी तुमचं भविष्य तुम्हाला सांगतो. महाराज म्हटले काही गरज नाही. तो भविष्यवेत्ता म्हटला, हे बघा माझं आतापर्यंत भविष्य चुकलेलं नाही. महाराज म्हटले काही गरज नाही. जवळच्या सरदारांनी विनंती केली, महाराज त्याला लय पुढचं दिसतंय, एकदा ऐका तर. महाराज म्हटले बरं ठीक आहे. त्याला 2 दिवस अंधार कोठडीत डांबून ठेवला, बेदम चोपमार दिला आणि डायरेक्ट दरबारात महाराजांच्या समोर आणून उभा केला. उभा केल्याबरोबर तो धाय मोकलून रडायला लागला. महाराज मला कळायचं बंद झाले. महाराज म्हटले काय झाले? नाही महाराज मला कळायचं बंद झाले. महाराज म्हटले अरे नेमकं काय झाले? महाराज मी तुमचं भविष्य सांगायला इथं आलो होतो, तुमच्या सगळ्या लोकांनी मला अंधार कोठडीत डांबून ठेवलं, 2 दिवस एवढं मारलं एवढं मारलं की मला आता 2 पायांवर नीट उभा सुद्धा राहता येत नाही, इतकं मारले मला कळायचं बंद झालं. महाराज म्हटले तुला काहीच कळत नाही हेच तुला कळावं म्हणून हा सगळा प्रयोग केला. तुला तुझं भविष्य कळत नाही ना आमचं भविष्य सांगायला आलावे. तुला कळायला पाहिजे होतं ना की 2 दिवसांनी मला अंधार कोठडीत डांबलं जाणार आहे, मला बेदम चोपमार मिळणार आहे, त्याच्यापेक्षा तिकडे जायला नको. तुझं भविष्य 2 दिवसानंतरच तुला कळलं नाही आणि आम्ही 10 वर्षानंतर काय करणार हे तुला कसं कळतं? विचार करा मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजांनी जर त्या काळामध्ये अशा भविष्यवेत्याला जर नाकारला असेल तर आपण आत्ताच्या विज्ञान तंत्रज्ञानाच्या काळात काय केलं पाहिजे? स्वामी विवेकानंद आयुष्यभर अगदी हयातभर वयाच्या 39व्या वर्षापर्यंत त्यांचं निधन होईपर्यंत ते सांगत राहिले की बाबा आपल्या आत्मविश्वास जागा ठेवला पाहिजे आणि आपण स्वतःच्या जिद्दीवर, स्वतःच्या हिकमतीवर, स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवला पाहिजे. कारण ऐन तारुण्यात अमेरिकेचे शिकागो धर्म परिषद गाजवणं आणि तब्बल 120 सेकंद टाळ्या मिळवणं हे तरुण वयात आणि त्या काळात हे शक्य नाही ना.
आमच्या तुकाराम महाराजांचा सुद्धा अभंग आहे की सांगो जाणते शकून भूत भविष्य वर्तमान, त्याचा आम्हासी कंटाळा पाहून आवडती डोळा, रिद्धी सिद्धीचे साधक वाचा सिद्धी होते एक, तुका म्हणे जाती पुण्यक्षय अधोगती. याचा अर्थ काय? जी माणसं स्वतःचं भूत भविष्य आणि वर्तमान कुठल्या तरी भविष्यवेत्याकडे जाऊन बघतात, त्यांच्या पुढच्या सगळ्या पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. आपल्याला जर आपल्या पिढ्या बर्बाद होऊ द्यायच्या नसतील, आपलं आयुष्य असं वाया जाऊ द्यायचं नसेल, तर मला वाटतं आपण हातातल्या रेषांवर विश्वास ठेवला नाही पाहिजे. कारण जर आमच्या सगळ्या महापुरुषांनी हेच सांगितलं असेल, संतांनी हेच सांगितलं असेल, तर मला वाटतं आपण आपल्या कष्टावर, स्वतःच्या जिद्दीवर विश्वास ठेवण्याची गरज आहे.